हाय, हॅलो, नमस्कार. मी कपिल देशपांडे, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. महिला दिन विशेष आजच्या आपल्या विशेष कार्यक्रमात आपल्यासोबत एक खास व्यक्ती आहे, जिची मी ओळख करून देतो. प्रार्थना बेहेरे आज आपल्यासोबत आहे.
नमस्कार.
प्रार्थना, खूप खूप स्वागत तुझं आणि सगळ्यात पहिले महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
<laughs> Thank you so much. Thank you so much. तुम्हाला पण.
Thank you.
<laughs>
आज आपण माझी तुझी रेशीमगाठ मालिकेच्या सेटवर आलो आहोत. मालिकेबद्दल तर आपण बोलणार आहोतच, पण अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला जाणून घ्यायला आवडतील, याबद्दल सुद्धा प्रार्थनाशी आपण गप्पा मारणार आहोत. प्रार्थना, पहिला प्रश्न तर माझा आजचा असाच आहे की आजचा महिला दिन आहे, तुझ्या आयुष्यातली अशी कुठली महिला की तिच्यापासून तू प्रेरणा घेतली आहेस, जिला तू आयडॉल मानतेस आणि तिच्यापासून प्रेरित होऊन तू या क्षेत्रात आलीस किंवा नेहमी तुला तिने खंबीरपणे पाठिंबा दिला?
हम्म. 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 अ, हे दोन्ही वेगळे आन्सर्स आहेत. खंबीरपणे पाठिंबा दिलेली आणि माझ्या बरोबर नेहमी असणारी आणि तशी ऑफकोर्स आई तर असतेच, पण अ, माझी मोठी बहीण, I think ती माझ्या आईपेक्षा पण जास्त आहे माझ्यासाठी. अ, तिच्याबद्दल बोलताना माझ्या डोळ्यात पाणी येतं because ती दुबईला असते आणि अ, आज मी जे काय इथे आहे ते फक्त आणि फक्त आणि फक्त माझ्या ताईमुळे आहे. कारण मी तुझ्यासाठी काही एक रिपोर्टर होते, मला कधीच या लाईनीत यायचं नव्हतं, कधीच असं काही करायचं नव्हतं, पण तिने लहानपणापासून माझ्यात काय टॅलेंट आहे आणि मी कितपत करू शकते आणि काय करू शकते ना, हे सतत मला त्याची जाणीव करून दिली की तुला माहिती आहे तू अजून हे करू शकते, तुला माहिती आहे तू आता एक फोटोशूट केलं पाहिजे, तुला माहिती आहे तू आता ॲक्टिंग केली पाहिजेस. जेव्हा तिला या सगळ्याची आवड होती, पण आत्ता ती एका बँकेत जॉब करते अबुधाबीला आणि मी ॲक्टिंग करते, पण I think मी तिचं स्वप्न पूर्ण करते आणि त्याचा मला सगळ्यात जास्त आनंद आहे. सो या माय सिस्टर, माय ताई. <laughs>
खरं तर त्यांच्या सपोर्टमुळे तू असं तू म्हटलीस की रिपोर्टर तू होतीस एबीपी न्यूजला, तू रिपोर्टर होतीस, नंतर Yes yes आणि नंतर मग तो प्रवास सुरू झाला, रिपोर्टर त्या यशस्वी अभिनेत्री हिंदी आणि marathi.
येस, स्टार न्यूजमध्ये. yes.
खरं तर खूप मोठा टप्पा तू गाठलास, अजून मोठा टप्पा तुला गाठायचा आहे. तर या प्रवासात काय काय अडचणी आल्या आणि कधी तुला जाणवलं की आपण आता मीडिया हे क्षेत्र बदलून अभिनयात यावं, याच्यात करिअर कर?
मला आठवतंय मी रिपोर्टिंग करताना असे खूप खूप वेगवेगळे इव्हेंट्स आणि अशा गोष्टी आल्या की ज्या मला मला एक रिपोर्टर म्हणून काय एक एथिकली आपण म्हणतो ना, आपण शिकलेलो काय असतो आणि आपल्याला करावं काय लागतं. ऑफकोर्स म्हणजे ह्याच्यात आपली चूक नाही आहे, मी नाही म्हणत चॅनलची पण चूक आहे, पण आत्ताच्या ऑडियन्सला हेच आवडतं बघायला आणि त्यामुळे त्यांना तेच दाखव, आपणही तेच दाखवतो.
येस,
आणि ते करताना मला एक कुठेतरी जाणवलं की मी रिपोर्टिंग करायचे पेज थ्री पार्टीचं. सो मला असं वाटलं की why not मी एक तीन मिनिटाची स्टोरी बनवते, त्याच्याऐवजी मी एक You know तीन तासाची फिल्म बनव, म्हणून मला डिरेक्शनमध्ये इंटरेस्ट होता. But my sister insisted me. मी रेणुका शहाणेला असिस्ट पण केलं, रेणुका मॅमला त्यांची रीटा फिल्म जी होती मराठी फिल्म, त्याच्यात मी त्यांना असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम केलं त्या फिल्ममध्ये. पण माझ्या ताईचं सारखं म्हणणं होतं, ॲक्टिंग कर, तू ॲक्टिंग कर. आणि खरंच म्हणजे तिने एवढं हे प्रोत्साहन दिलं आणि म्हणून मी एक माझं फोटोशूट केलं असं जनरली, आणि ते माझं पहिल्यांदाच पवित्र रिश्तासाठी ऑडिशन झालं, सिलेक्शन झालं. त्यानंतर आत्तापर्यंत घेतलेले सगळे डिसिजन्स पण तिनेच सांगितले, त्यामुळे ते ते तसे तसे घेतले आणि आज इथपर्यंत पोचले. I think I know खूप म्हणजे मेहनतपेक्षा पण जास्त मला असं वाटतं त्या त्या टायमेवर ती ती गोष्ट मिळणं खूप महत्त्वाचं आहे.
आणि जो तुला ब्रेक मिळाला एकता कपूर पवित्र रिश्ता, तो खूप मोठा प्लॅटफॉर्म बालाजी फिल्म्सचा होता आणि जो प्रवास सुरू झाला हिंदीतून तू मराठीत आलीस आणि आज सगळ्यांनाच माहिती की प्रार्थना बेहेरे मराठीतलं मोठं नाव आहे. पण खरंच hats off to you.
Thank you
खूप चांगला डिसिजन तू घेतलास आणि गुणी अभिनेत्री इंडस्ट्रीला त्या निमित्ताने मिळाली.
thank you. <laughs>
अ, माझी तुझी रेशीम गाठच्या निमित्ताने I think पहिल्यांदाच तू श्रेयस दादासोबत काम करते आहेस आणि ते पण स्मॉल स्क्रीनवर. मालिका इंटरेस्टिंग आहे, बरेच ट्विस्ट अँड टर्न्स आम्ही गेल्या काही महिन्यात अनुभवले. तर कसं वाटतंय की श्रेयस तळपदेंसोबत काम करताना, कारण ते स्वतः पण हिंदी marathi दोघं बरोबर बॅलन्स करून आहेत आणि बऱ्याच वर्षांनी ते पण स्मॉल स्क्रीनवरती आलेले.
मी पण म्हणजे खूपच दडपण होतं मला, अजूनही आहे. अजूनही मी श्रेयस सर म्हणते त्यांना जेव्हा पण मी त्यांच्या, असं नाही की आता because he is my co star आता तू तू करून हे माहिती नाही निघतच नाही. ह्याचं अगेन रिझन हे आहे की मी जसं आत्ता तू माझा घेतो तसं मी एक वेळेला त्यांचा इंटरव्ह्यू घेतला होता आणि तेव्हा मी अगदीच रिपोर्टर होते, मला खूप गोष्टी म्हणजे तेव्हापासून ते श्रेयस सरांना बघितलेलं आहे आणि कट्टू आत्ता जेव्हा त्यांच्याबरोबर काम करायची वेळ आली तेव्हा ऑफकोर्स दडपण आलं होतं, पण त्यांनी खूप खूप सावरून घेतलं मला. म्हणजे कारण because मी गुजरातची असल्यामुळे माझ्या मराठीत खूप प्रॉब्लेम आहे अजूनही. काही वेळेस you know काही सीन्समध्ये मी बघितल्यावर मला कळतं की अरे इथे जरा ग्रामर चुकलंय का, तिच्याऐवजी तो आलाय, असं होतं. आणि काय होतं ना की त्या ओघाओघाने जेव्हा मोठे मोठे डायलॉग्स असतात तेव्हा आपण एखादं एक वाक्य इथे तिथे थोडंसं चुकतं आणि ते कोणी मला सांगायला जाणार ते सांगायच्या आधी ते टेलिकास्ट पण झालेलं असतं, असं होतं. सो अशा वेळेला श्रेयस सर जेव्हा जेव्हा माझ्याबरोबर असतात, सीन करतात, तेव्हा ते मला आवर्जून सांगतात की इथे हे असं नाही असं बोलायचं, हे असं नाही असं बोलायचं. आणि मला असं वाटतं एवढा मोठा ॲक्टर हे असं कुठे म्हणजे एवढं व्यवस्थित असं अशा पद्धतीने सांगणं, आपल्याला कम्फर्ट करून की तू ओकेस ना, तुला जमतं ना, तुला बोलायचं ना, तू करू शकतेस ना, आणि मग सांगायचं का. कुठला एक सीन माझा होता ज्याच्यात मला खूप डायलॉग्स होते आणि तो सीन नेहा कामतचा होता. मग अशा सीनमध्ये त्यांनी मुळीच हा विचार नाही केला की मग जर नेहाचा सीन आहे तर मी काय करतो, म्हणजे मी मी नाही दिसलो तर, उलट त्यांनी मला प्रोत्साहन दिलं की नाही नाही हा तुझा सीन आहे ना, तुला वाजवायचा आहे. सो असं कोण करतं म्हणजे. सो आजपर्यंत त्यांनी खूप सांभाळलं आणि I am sure पुढे पण असंच सांभाळून येतील मला.
नेहा कामतच्या व्यक्तिरेखेत बरेच शेड्स आहेत, म्हणजे आई, मैत्रीण.
हम्म.
हे प्रसंगी रागावते, तेवढीच इमोशनल पण ते कॅरेक्टर आहे.
हम्म.
तर एक चॅलेंजिंग रोल आपण ज्याला म्हणतो त्या टाईपचं हे कॅरेक्टर आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर जेव्हा ही मालिका तुझ्याकडे आली आणि ब्रीफ तुला चॅनलकडनं करण्यात आलं असेल आणि कळलं की श्रेयस दादा पण मालिकेत असणार आहे, तर फर्स्ट रिॲक्शन तुझी काय होती?
हम्म.
आणि नेहा कामत या कॅरेक्टरविषयी काय सांगशील की अजून पुढच्या याच्यात आता अजून मारुती खरी रंगात आलेली आहे, अजून नेहाचे कोणते शेड्स बघायला मिळतील?
हम्म. अ, मला जेव्हा ह्याच्या ह्या, ह्या कॅरेक्टरसाठी विचारलं तेव्हा मला नेहमी असं वाटत होतं की मी फिल्म्स खूप केल्या आहेत, पण फिल्म्स किती लोकं जाऊन बघतात, मालिका ही घरोघरी पोचते, त्यामुळे मालिकेत ही परफॉर्म करायचा चान्स मला मिळाला आणि ते पण नेहा कामतसारखं कॅरेक्टर. मी म्हणेन हे प्रार्थना बेहेरेपेक्षा खूप वेगळं, कारण खूप मेच्युअर्ड आहे, तिच्यात त्या कॅरेक्टरला इतके शेड्स आहे आणि मुळात हेच रिझन होतं मी ही मालिका स्वीकारली. आणि सोने पे सुहागा श्रेयस सर पण होते, त्यामुळे ऑफकोर्स एक वेगळाच वेगळीच मजा असणार होती सेटवर, हे फॉर शुअर होतं. अगेन झी मराठी हा प्लॅटफॉर्म होता. सो आणि नेहमीच मला झी बरोबरच काहीतरी करायचं होतं, कारण माझी पहिली सिरियल पण झी मरा झी हिंदीची होती, त्यामुळे मला असं वाटलं जर marathi करीन तर झी मराठी बरोबरच करीन आणि तसाच चान्स पण मिळाला मला.
झी हिंदी, झी टी व्ही.
पण नेहा कामत हे परफॉर्म करणं खरंच खूप अवघड आहे, कारण ती खूप म्हणजे आज महिला दिनीच्या दिनाच्या निमित्ताने मी हेच सांगेन की ते जे कॅरेक्टर आहे ते ते खूप कमी मुली असतात आणि मला असं वाटतं सगळ्यांनी तेवढं स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. मी पण नाही आहे स्वतः तेवढी स्ट्रॉंग. इनफॅक्ट मला आता शेवटल्या सात आठ महिन्यापासून नेहा मी इतकं जगतीये की आता मला तिच्या आयडिओलॉजी आवडायला लागल्या, ती जसं वागते तसं वागायला आवडायला लागले. खरी मी एकदम उथळ, you know, बिंदास्त आणि अशी मुलगी आहे, पण आता मला थोडंसं असं वाटतं की नाही, नेहा कामतसारखं स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. सो इतकं ते स्ट्रॉंग आणि छान कॅरेक्टर आहे.
एक महत्त्वाचा प्रश्न, महिला दिन आहे तर त्या व्यक्तीचा उल्लेख व्हायलाच हवा. तुमच्या सेटवरचं म्हणजे श्रेयस दादा असेल, तू असेल, संकर्षण असेल, तुमची जेवढी चर्चा नसते तेवढी तिची असते, ती म्हणजे परी. म्हणजे सगळे अगदी तिच्यासोबत रील्स टाकणार, तिचे पण रील्स व्हायरल होत असतात, व्हिडिओज तिचे आम्ही बघत असतो आणि मालिकेत सुद्धा ती खूप सुंदर काम करते आहे.
<laughs> हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर तिच्यासोबत पण तुमच्या सगळ्यांची खूप मस्त गट्टी जमली.
I know, खूपच छान. आणि एवढं की म्हणजे परीचं खूप लहान आहे अजून तर ती, आणि ह्या वयाला अशा पद्धतीनं you know स्क्रीनवर वावरणं हे खूप अवघड आहे. म्हणजे मला तर कळायचं पण नाही what is camera, आणि ती ज्या पद्धतीने ते सगळं करते, तिला सगळं माहिती आहे. पासिंग होतं, मग आता वन शॉट लागणार आहे का टू शॉट आहे, मग हा मास्टर आहे, मग माझे क्लोज आहे, हे सगळ्या टर्म्स तिला कळतात. आणि ती इतकी टेक्निकली पण मुळात ती ते बाळ म्हणूनच खूप हुशार आहे, त्यामुळे तिला सगळ्या गोष्टी ती कॅप्चर पण पटकन करते.
हो
पण ऑफकोर्स आता तिच्या शाळा पण आहे, सो आम्ही तिला नेहमी म्हणतो की फक्त you know acting नाही तर you know अभ्यास पण करायचा. मग तिची आई नेहमी सांगते की तुला नेहासारखं बनायचं आहे ना, मग नेहानी आधी शिकली, सगळं केलं आणि मग तिला ही इंडस्ट्रीत ती आली, ह्या इंडस्ट्रीत आली, सो तू पण तसंच वागायचं आहे. सो असं, आणि ती खूप मेच्युअर आणि गोड असल्यामुळे ती शिकतीये, तिची ग्रास्पिंग पॉवर खूपच चांगली.
हो हो. आणि वाटत नाही की ती लहान, ती लहान असून पण खूप मॅच्युअर्ड तिचं वागणं वगैरे जे आहे, तुम्ही पण तिला दोनदा भेटलोय तर खूप ती अशी मॅच्युअर्ड सारखं वागते.
हो, खूप खूप जास्त.
महत्त्वाचा प्रश्न, तू मुद्दा उपस्थित केला की अ, शिकून घे आणि मग नंतर पुढे करिअर याच्यात आहे.
हम्म, हम्म,
तर हा मला महत्त्वाचा प्रश्न आहे की आपण जर सध्या बघतोय तर मीडिया आणि फिल्म इंडस्ट्री ह्या दोन गोष्टींकडे युवा वर्ग अट्रॅक्ट होतो, विशेषतः मुली.
हम्म,
त्याच्या मागचं कारण असं की मीडियात येणं म्हणजे अँकर होणं, स्क्रीनवर झळकणं, पण त्यामागे पण बरीच तपश्चर्या असते, पण सगळं सोपं झालं त्यांना वाटतं.
हम्म, हम्म,
तुला काय वाटतं, कारण तू स्वतः मीडिया प्लस आता इंडस्ट्री दोघं बॅलन्स केलं, दोघं जवळून बघितलंय, तर ज्या नवीन न्यूकमर मुली असतील त्यांना या इंडस्ट्रीत यायचंय, त्यांच्यासाठी तू काय सांगशील आमच्या माध्यमातून?
हम्म, हम्म, हम्म. अ, मी हेच सांगेन की अ, ती- तुम्ही सगळे खूप लकी आहात की तुम्हाला खूप लवकर अपॉर्च्युनिटी मिळते कॅमेरा फेस करण्यासाठी. तुम्ही घरी स्वतःच्या कॅमेरा लावून त्याच्यासमोर ॲक्टिंग करून तुमचे परफॉर्मन्सेस दाखवू शकता आणि ते जगभरात because of social media ते दिसू शकतायत. तो ही खूप चांगली गोष्ट आहे. पण फक्त हेच आयुष्य नाही आहे. म्हणजे मला असं वाटतं की नेक्स्ट जनरेशनचा हा कुठेतरी प्रॉब्लेम नको व्हायला की ते इतके अडकलेले आहेत त्या सोशल मीडियावर की त्या सोशल मीडियासाठी जगायला लागलेत. तर तसं करू नका, त्याच्या बाहेर पण आयुष्य आहे. शिका व्यवस्थित, समजून घ्या जग काय, कारण ह्या सगळ्या फक्त टेम्पररी आणि मला असं वाटतात की अ, खूप वरच्या गोष्टी आहेत, मटिरियलिस्टिक गोष्टी आहेत. छान तयार होणं, छान दिसणं, वेगवेगळे फिल्टर वापरून तुम्ही वापरणं, टिकटॉक करणं, हे करणं, ते करणं, ह्याच्याने काय दोन मिनिटाचा आनंद आहे, तुम्हाला पाच लाईक्स मिळतील आणि पण ह्याची सवय नका लावून घेऊ. मग जेव्हा तुम्हाला हे लाईक्स मिळणं बंद होईल तेव्हा आयुष्य संपेल असं नसतं. म्हणजे सोशल मीडियाशिवाय पण तुम्ही जगू शकाल का? मला असं वाटतं की मी हा विचार करते. मला एका लहान मुलाने एकदा, एक यूट्यूबर होता, त्यांनी मला एक प्रश्न विचारला की अ, तुमचे फॉलोअर्स कसे एवढे वाढले, काय करावं लागतं की फॉलोअर्स वाढतात? तर मी सांगितलं चांगलं काम करावं लागतं. मला माहिती नव्हतं की मी चांगलं काम केलं माझे फॉलोअर्स वाढताय म्हणून मी चांगलं काम नाही केलं, तर मी चांगलं काम करत राहिली आणि म्हणून माझे फॉलोअर्स वाढले. सो तुम्हा सगळ्यांना पण हेच सांगायचं आहे, जर तुमच्यात खरंच टॅलेंट आहे आणि तुम्हाला या इंडस्ट्रीत यायचं आहे तर चांगलं काम करा, डाऊन टू अर्थ राहा, जिथून आलाय ती ती जागा सोडू नका, तुमचे रूट्स विसरू नका आणि अं, सगळ्यांशी छान प्रेमाने वागा आणि संस्कार तुमचे विसरू नका आणि छान काम करा. काम मिळत राहील तुम्हाला. पण काम म्हणजे मी छान दिसतेय म्हणून मला काम मिळतंय पेक्षा मी छान काम करते आणि म्हणून मला पुढे मी छान दिसत राहण्याचा प्रयत्न करेन असा विचार करा.
एक मुद्दा तू चांगला मांडलास की फॉलोअर्स कसे वाढले, चांगलं काम करा फॉलोअर्स वाढतील.
हम्म.
पण गेल्या तीन चार महिन्याच्या बातम्या त्या सोशल मीडियाच्या बाबतीत व्यथित करणार होतात. अनेक युवा मुली वाटेल तसे व्हिडिओ टाकतात, फॉलोअर्स बनवण्याच्या नादात बऱ्याच जणांना अटक देखील झाली आहे, करिअर त्यांचं संपतं.
हम्म. हम्म. राईट राईट.
तर असं नाही आहे की तुम्ही काहीतरी अतरंगी व्हिडिओ टाकले तरच फॉलोअर्स वाढतील.
हम्म.
जसं तू म्हटलीस की चांगलं काहीतरी करा, नक्कीच तुमचे फॉलोअर्स वाढतील, तर त्याबद्दल तुझं मत थोडं.
हम्म. अ, मी एक एक सांगते, अ, जेवढे मोठे व्हाल ना तुम्ही, जेवढे तुमचे फॉलोअर्स वाढतील का, जेवढं हे तुम्ही सोशल मीडियाच्या आपण आहारी जातो, फॉलोअर्स म्हणतो, लाईक्स म्हणतो, you know माझं शेअरिंग करा, माझं Keep liking my you know videos आणि शेअरिंग माय व्हिडिओज, हे आपण बोलताना खूप छान वाटतं, पण ह्याच्या आहारी गेल्याने काय होतं, जेवढे तुम्ही फेमस व्हाल ना तेवढं मला असं वाटतं आपलं घर काचेचं होतं की एक दगड मारला ना तर ते फुटतं. त्यामुळे एक फॉलोअरनी का एक कुठल्या तरी व्यक्तीनी तुमच्याबद्दल वाईट बोललं ना तर ह्याच सोशल मीडियावर तुमच्याबद्दल वाईट चर्चा व्हायला वेळ नाही लागणार आणि ती पचवायची तयारी ठेवा. जर जेवढं तुम्ही चांगले लाईक्स घ्यायची तयारी ठेवतात की अरे मी आज एक फोटो टाकला मला एवढे लाईक्स मिळाले, तर हेही विचार करा की जेवढं फेम वाढेल ना ह्या सगळ्यामुळे तेवढे तुम्हाला डिसलाईक्स पण मिळा मिळतील आणि तेव्हा ते पचवा. सो मला असं वाटतं की फॉलोअर्स का मला लाईक्स मिळतील म्हणून नका करू, तुम्हाला आवडतं, तुम्हाला मजा येते म्हणून करा आणि स्वतःसाठी करा, स्वतःसाठी जगा आणि ती मोमेंट तेवढ्यापुरती आहे तर ती जगा, व्हिडिओसाठी जगू नका.
शेवटचा प्रश्न तो सगळ्यांनाच पडलाय, नेहा आणि यशचं लग्न कधी होईल आणि मेन म्हणजे होईल का, का नवीन ट्विस्ट येईल?
हे बघ, नेहाला पण हवंय ऑफकोर्स तिचं लग्न होईल यशला, यश बरोबर यशशी, आणि यशला पण हवंय नेहा बरोबर त्याचं लग्न होईल आणि दोघं प्रयत्न पण खूप करताय. पण नेहाची लाईफ खूप वेगळी आहे, म्हणजे हेच लग्नाच्या आधीचं प्रेम असतं तर त्याला जास्त वेळ नसता लागला की ही एक नॉर्मल लव्ह स्टोरी असती, पण इथे ती ऑलरेडी एक एका मुलीची आई आहे. सो तिचे एक्सपेक्टेशन्स, तिचे तिच्या जबाबदाऱ्या वेगळ्या आहेत आणि I think त्या यश तर पूर्ण करतोच, हे यश समजतोय, पण ते जग किती समजेल माहिती नाही. <laughs> आणि त्यामुळे मला असं वाटतं की येतील अजून खूप ट्विस्ट, म्हणजे खूप टर्न्स आणि खूप वेगवेगळे अशा गोष्टी घडणार आहेत की ज्याच्यामुळे असं वाटेल की होईल की नाही.
ट्विस्ट अँड टर्न्स.
पण of course we all are hoping, आमचं पण आमची पण इच्छा आहे की लवकर हे व्हावं आणि यश आणि नेहाचं लग्न हवं व्हावं. सो या होईलच, पण हळूहळू <laughs> hopefully.
चलो, thank you thank you प्रार्थना, आम्हाला तू वेळ दिलास आणि पुन्हा एकदा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much, thank you. तुम्हा सगळ्यांना महिला दिनाच्या शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
So well, ही होती प्रार्थना बेहेरे. महिला दिन विशेष कार्यक्रमात आपण तिच्याशी गप्पा मारल्या, बऱ्याच महत्त्वाच्या मुद्द्यांवर ती बोलली, मालिकेबद्दल बोलली. सो हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर काय करायचं तुम्हाला, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि हो न विसरता सबस्क्राईब करा. Thank you, thank you so much.